आज घरात भाजीला काहीच नव्हतं, म्हणून मग मी ठरवलं की आजी लहानपणी जी रेसिपी बनवायची ना, आज रात्रीच्या जेवणामध्ये तीच रेसिपी ट्राय करायची. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे शेंगदाण्याची आमटी, माझी आजी जशी बनवायची तशी. तर त्यासाठी एक मोठा कांदा मी बारीक कापून घेतलेला आहे आणि कोथिंबीरसुद्धा बारीक चिरून घेतलेली आहे. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता त्यामध्ये अर्धा चमचा जिरं घातलेलं आहे आणि कढीपत्ता घातलेला आहे. आता यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे आणि गुलाबी रंगावरती हा कांदा आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. त्यानंतर यात आता पाच ते सहा पाकळ्या लसणाच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत, त्या घालायच्या आहेत आणि त्याचा रंग बदलेपर्यंत परतून घ्यायच्यात. त्यानंतर आता पाव चमचा हळद, दीड चमचा कांदा लसूण मसाला घातलेला आहे मी आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे मसाल्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत. आता यात थोडीशी कोथिंबीर घालायची बारीक चिरलेली, म्हणजे त्याचं चव छान लागते भाजीमध्ये. आता ते परतून घेतल्यानंतर एक चमचा इथे मी ज्वारीचं पीठ घातलेलं आहे. माझी आजीसुद्धा ना पहिले वाटण वगैरे काही वापरायची नाही, ज्वारीचं पीठच घालायची. आता ज्वारीचं पीठ घातल्यानंतर एक दोन ते तीन मिनटं परतून घ्यायचं व्यवस्थित. त्यानंतर तुम्हाला किती रस्सा हवा आहे त्यानुसार पाणी घालायचं आहे. तर मी इथे दोन वाट्या पाणी घातलेलं आहे. मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि मग यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. मिक्स करून याला उकळी येऊन द्यायची आहे. आता याला उकळी आल्यानंतर यामध्ये शेंगदाणे भाजून त्याच्या साली काढलेल्या आहेत आणि त्याचा मिक्सरला कूट करून घेतलेला आहे. तर चार चमचे मी इथे शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता फक्त दोन ते तीन मिनटंच आपल्याला ही आमटी उकळवून घ्यायची आहे. त्यानंतर वरून शेवटी आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि गॅस बंद करून द्यायचा आहे, नाहीतर आमटी आपली जास्त घट्ट होईल. बघितलं किती कमी वेळेमध्ये आणि झटपट होते ही शेंगदाण्याची आमटी. तुम्हीसुद्धा ही आमटी नक्की ट्राय करा, खूप छान लागते चवीला. तर त्यासोबत खाण्यासाठी मी इथे ज्वारीची मस्त गरम गरम भाकरी बनवते. तुमच्याकडे जेव्हा भाजीला काहीच नसतं त्यावेळी तुम्ही काय बनवता मला कमेंट करून नक्की सांगा. आजची ही कमी वेळेमध्ये होणारी शेंगदाण्याची आमटी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.